मागच्या व्हिडिओत आपण पाहिलं की कसं मी मेंगडेवाडीपासून 25 रुपयाचं तिकीट काढून मंचरमध्ये आलो. मंचरपासून 91 रुपयाचं ST बसचं तिकीट काढून भोसरीपर्यंत कसं आलो. पुढे एक दिवसाचा मुक्काम हा मी मित्राच्या खोलीवरती केला. नाशिक फाटा म्हणजेच कासारवाडी रेल्वे स्टेशन ते मळवली हे 10 रुपयाचं तिकीट काढून आम्ही मळवलीमध्ये आलो.
नाही नाही, चावत नाही, चावत नाही.
काय माहित बाबा, जनावर आहे ते.
अहो नाही आजी चावत. छान आहे, कोणाचं आहे. चला चल भाऊ,
चल रे भाऊ, भाऊ सोबती. अरे घाबरला आता मला, माया बुकले मारीनच, ट्राय पॉईंटनीच मारीन मी.
आम्हाला तब्बल 2 ते 3 किलोमीटर पायी चालून प्रवास करून भाजे या गावात जायचं होतं. अंतर खूप असलं तरी म्हणतात ना, मंजिल से ज़्यादा सफर खूबसूरत होता है, असा फील हा नक्कीच येत होता.
हात दे त्याला.
दे इकडे, चल हात दे. काय नाही भाजी. हा ते काय भाजी वॉटरफॉल.
हे आपण एवढं सगळं सोडून का आलोय माहिती का? आता आपण भाजे गावात आहे. आपण मळवलीवरनं पायी 1 किलोमीटर ह्या भाजे गावात आलोय. तिथनं डाव्या साईडला आपल्याला भाजी लेणी ट्रेकिंग स्पॉट आहे.
लोहगड
पाठीमागे शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. तिथनं आपल्याला डाव्या साईडला वळून जायचं. ज्यावेळेस आपण डाव्या साईडने पुढे येऊ त्यावेळेस आपल्याला पहिला धबधबा हा भेटतो. धबधब्यापासून थोडं पुढे आल्यावरती हा जो रस्ता दिसतोय तो आपल्याला भाजी लेणीकडे घेऊन जातो. याच्या आधी आम्ही एकदा विसापूरचा ट्रेक केला होता, त्यामुळे ते रस्ते माहीत आहेत आम्हाला. पण लोहगडचा हा अचानक झालेला प्लॅन, हे आम्हाला एकही रस्ता माहीत नाही.
लोहगड किल्ल्याकडे जाताना आम्हाला विसापूर किल्ल्याची तटबंदी दिसू लागली होती.
सह्याद्रीचा कडा, श्वास रोखुनी खडा.
मित्रांनो, खाली मळवलीपासून आम्ही चालू केलं होतं, जवळजवळ 4 किलोमीटर घाटवर आलेलो आहे. आणि तुम्ही आमची अवस्था बघू शकता कशी झालेली आहे. हा बघा,
हा बघा, हा
हे बघू शकता मित्रांनो, घाम तुम्ही जाऊ दे आता.
हे व्ह्यू, हा व्ह्यू.
खरं सांगू का काय झालं होतं, आमचा हा प्लॅन होता ऍक्च्युली 10 जणांचा, आणि जे येणार होते त्यांनी अचानक प्लॅन कॅन्सल केलाय. म्हणजे काही कारण सांगून तेव्हा काही कामानिमित्त त्यांचे प्लॅन कॅन्सल झाले.
माझ्या मोबाईलमध्ये चांगले फोटो.
तर त्यांनी हा जो व्ह्यू मिस केलाय हा आपण त्यांना ब्लॉग तर्फे दाखवायचा प्रयत्न करू. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. हे काय चाललंय प्रफुल?
खेकडा काढायचा, खेकडा.
गप्प आहे.
अरे खेकडा नाही का साप झुप निघ तीन गोचा धरते.
नाही रे, खेकडा असते त्याच्यात. नाही येते पकडाय जाऊन चला, लय वेळ लागेल त्याला, आपल्याला सेपरेट
काय करायचं, भाजी करायची का वर जाऊन?
चला मग
खेकडे पकडायला यावं लागते. चला आपण आपल्याला लोहगड किल्ल्याला जायचंय.
लोहगड किल्ला चढायचा आहे.
हा बघा इथं आहे, जवळ चाललेलं. हा बघा लय जोरात लागलं.
हा पडला, याचा व्हिडिओ काढायला लागत होता रे,
हा बघा असं पडलो ना नादच करायचं नाही.
म्हणून
चार चौघ लोक होती बघणारी, जाऊ द्या हसली, पण माझ्यामुळे हसली याला महत्व आहे. मला लाग नका चालायचं, जास्त नाही लागलं.
चला, लागलं नाही जास्त. Take care and move on.
Move लावा आणि शांत बसा.
बघा
पाऊस आल्यामुळं आम्ही सगळी तयारीनिशी आलो होतो. सगळ्यांना रेनकोट, एक एक रेनकोट घेतलेला आहे आणि माझा रेनकोट हा पिवळा, हा प्रफुल्लने घेतलाय. हा
आणि तो पण फाटका निघाला.
<laughs> मी हा असा.
इतकं घाण नशीब माझं.
थोड्या वेळाने याची आग बीग निघल, प्रत्येकची गाडी येईल अशी बुम बुम बुम
हे अरे हे काय, हे तुला आता आग लागली काय?
बुम.
वरून पडणारा पाऊस आणि त्यात हे गरम वडापाव खायला आम्हाला खूप मजा येत होती. या ठिकाणी आपण चालत येऊन लोहगड या गावात आलो आणि इथनं उजव्या बाजूने जो रस्ता जातो तो आपल्याला लोहगडाच्या दिशेने घेऊन जातो.
किल्ल्याच्या पायथ्यावरून थोडंसं पुढं आलं की एक तिकीट घर लागतं. या किल्ल्याच्या सुरक्षिततेसाठी हे तिकीट घर आहे. हा किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे, जो गणेश दरवाजा या नावाने ओळखला जातो. जेव्हा आपण गणेश दरवाजामधून आतमध्ये जातो तेव्हा आपल्याला पेशवेकालीन एक शिलालेख दिसतो. समोर तीन लहान लहान तोफाही ठेवल्या आहेत. दरवाजाच्या बाजूला बुरुज आहे. आणि या बुरुजांचा उपयोग किल्ल्याच्या खालील भागांवर लक्ष ठेवण्यासाठी व्हायचा. या किल्ल्यांचं बांधकाम इतकं भक्कम आणि अद्वितीय आहे की आजचं आधुनिक बांधकामही त्यासमोर फिकं वाटतं. जेव्हा आम्ही या किल्ल्यावर पोहोचलो तेव्हा संपूर्ण किल्ला हा धुक्यात हरवलेला होता. जणू एका दुसऱ्या विश्वातच पाऊल ठेवलं आहे. हा समोर जो आहे तो नारायण दरवाजा आहे. तुम्हाला त्याची जवळून काही दृश्य दाखवतो. ही त्या काळी केलेली पाण्याची ड्रेनेज सिस्टीम. हे पाणी येतं कुठून? तर हे पाणी येतं या दरवाजाच्या खालून असलेल्या हॉलांमध्ये. नारायण दरवाजासमोर मला धान्यकोठी दिसली. ही त्या काळातील लोकांची अन्न साठवणीसाठीची जागा होती. म्हणजे किती स्मार्ट प्लॅनिंग करून हे किल्ले बांधले होते.
हे इथे येलेल्या काही आपल्याच समाजातल्या काही घटकांनी या ठिकाणी असे उद्योग केलेले आहेत. गड संवर्धन हा मुद्दा केवळ गड संरक्षण करणाऱ्यांचा नाही किंवा शासनाने नेमलेल्या समितीचा नाही, हा आपणही पाळायला पाहिजे. हे असे उपद्रव या ठिकाणी येऊन करणे हे आपल्याही मानसिकतेला शोभेल असं वाटत नाही. त्यामुळे प्रत्येकाने काळजी घ्यावी आणि असे काही उद्योग करू नये. पुढे या किल्ल्याला एक तिसरा दरवाजा आहे, महादरवाजा. या दरवाजाचे बांधकाम करताना एक विशेष दखल घेतलेली आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, इथून समजा एखादा शत्रू जर आला आणि आपल्या इकडं वर मावळे असायचे, समजा चुकून इकडून आला तर पुढं त्यांना दरवाजा दिसायचा आणि इकडून मागून आपले जे मावळे होते ते आपल्या इकडून वार करायचे. अशा प्रकारची रचना होती आपल्या शिवकालीन
पेशवेकालीन.
पेशवेकालीनची. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दिसेलच.
महादरवाजाच्या समोर आल्यावर हनुमान दरवाजा लागतो आणि या हनुमान दरवाजासमोर एक मकबरा दिसला. हा मकबरा ऐतिहासिक वैविध्याचं प्रतीक आहे. मकबऱ्याच्या बाजूलाच त्या काळचं सभागृह म्हणजेच सदर आहे. पुढे चालत आलो तेव्हा महादेव मंदिर दिसलं. या मंदिराचा जीर्णोद्धार 2002 ते 2007 या कालावधीमध्ये केला आहे. मंदिराच्या बाजूला आपल्याला एक तलाव पाहायला भेटतो. याला त्र्यंबक तलाव असं म्हणतात. किल्ल्यावर गेलो आणि घोषणा न देता घरी येणे हे काही मनाला पटेन असं वाटत होतं, म्हणून तिथेच काही नवीन मित्र गोळा केले आणि सुरू झालो. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हर हर.
शिवप्रेमी गडावर गेले म्हणजे असं मागे येतात का? चला सांगतो एक नवीन केलेला उपक्रम.
आपल्याला या सह्याद्रीतून मिळणारा शिवविचारांचा वारसा जपण्यासाठी आपण सर्वजण इथं बसलो आहोत आणि हे एक गीत सादर करत आहोत. सर्वांनी पाठीमागे म्हणायचंय, देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
शिवबान सांगावा धाडलाय र,
शिवबान सांगावा धाडलाय र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी जगायचं र,
देवा धर्माची आन हाय,
देवा धर्माची आन हाय,
बेईमान कोणी वयाचं नाही,
बेईमान कोणी व्हायचं नाही,
आपलं इमान सोडायचं नाही,
आपलं इमान सोडायचं नाही,
एका दिलानं नांदायचं र, देशासाठी जगायचं र,
एक दिलानं नांदायचं र, देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
शिवबान सांगावा धाडलाय र,
शिवबान सांगावा धाडलाय र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
तोरणा घेऊन राजान,
तोरणा घेऊन राजान,
तोरण बांधलं राज्याचं,
तोरण बांधलं राज्याचं,
आई भवानीच्या पुण्याईचं,
आई भवानीच्या पुण्याईचं,
स्वराज्य होया मर्दानु र, देशासाठी जगायचं र,
स्वराज्य
स्वराज्य होया मर्दानु र, देशासाठी जगायचं र,
स्वराज्य भूमी मर्दान देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
शिवबान सांगावा धाडलाय रे,
शिवबान सांगावा धाडलाय र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
शिवाजी राजानं केलं र काय,
शिवाजी राजानं केलं र काय,
खानाचं पोट फाडलं र,
खानाचं पोट पाडलं र,
मामाची बोट छाटली र,
मामाची बोट छाटली र,
देवीला बोकडाचं निवद र, देशासाठी जगायचं र,
देवीला बोकडाचं देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावा धाडलाय र,
शिवबान सांगावा धाडलाय र.
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
देवी नवसाला पावली र,
देवी नवसाला पावली र.
रामाचं राज्य आलं र,
रामाचं राज्य आलं र.
रावणाची वस्ती जिरली र,
रावणाची वस्ती जिरली र.
शिवबाचं राज्य आलं र,
शिवबाचं राज्य आलं र.
देशासाठी जगायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
देशासाठी जगायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावा धाडलाय र,
शिवबान सांगावं धाडलाय र.
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
वेळ पडली तरी मरायचं र, देशासाठी झुंजायचं र.
पुण्यश्लोक श्री छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू राष्ट्र की हर हर
जय! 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 महादेव!
जय भवानी!
जय शिवाजी!
आमचा लोहगड किल्ल्यावर जाण्याचा अनुभव हा खूप खास होता. किल्ल्याच्या शिखरावर चढताना अनेक ऐतिहासिक स्थळं पाहिली. सुरुवातीला गणेश दरवाजा, नारायण दरवाजा, महादरवाजा आणि मग हनुमान दरवाजा अशा भव्य दरवाजांनी माझं स्वागत केलं. प्रत्येक दरवाजाचं एक वेगळं महत्त्व आहे आणि ते किल्ल्यांच्या संरक्षणासाठी किती महत्त्वाचे होते हे सांगता येणार नाही. महादेव मंदिर आणि त्र्यंबक तलाव यांचाही अनुभव घेतला. मंदिरात प्रवेश करतानाच शांतता आणि ध्यानाची एक वेगळी भावना उत्पन्न होते. 16 कोणी तलाव आणि विंचूकडा या दोन ठिकाणी मला धुके असल्यामुळे जाऊन पाहता आले नाही. मात्र मी ठरवलं आहे, एकदा धुकं नसताना पुन्हा इथे येऊन याचा अनुभव घेईल आणि किल्ल्याचं दुसरं रूप पाहण्याचा प्रयत्न करेल. आज मी तुमच्यासोबत लोहगड किल्ल्यावर जे पाहिलं, जे अनुभवलं ते सर्व काही ब्लॉगमधून शेअर केलं. जे दिसलं, जे काही अनुभवलं ते सर्व तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आता किल्ल्याला प्रणाम करताना मी आशा करतो अशा प्रकारे अनेक प्रेरणादायी ठिकाणं आणि किल्ले मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेल. तुम्ही मला साथ द्या, सबस्क्राईब आणि लाईक करा. ब्लॉगमध्ये काही चुकले असेल किंवा काही विचार असतील तर कृपया कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही नवीन ब्लॉग्स आणि पॉडकास्टमध्ये भेटत राहू.